सर्वात आधी तन्वी गुप्ते आपल्याशी इतिहास आणि करंट इव्हेंट्स या विषयावर बोलेल. तन्वी प्रफुल्ल गुप्ते, शिक्षण एम ए History मुंबई युनिव्हर्सिटीमधनं झालेलं आहे. चाणक्य मंडलमध्ये preparatory course, U P S C comprehensive course केलेला आहे. आत्ता सध्या तन्वी चाणक्यमध्ये पूर्ण वेळ फॅकल्टी म्हणून कार्यरत आहे. दोन हजार तेराची रिझर्व्ह लिस्ट नुकतीच जाहीर करण्यात आली, यामध्ये तन्वी गुप्तेला स्थान मिळालेलं आहे. तन्वी तुम्हाला इतिहास आणि करंट इव्हेंटचं मार्गदर्शन करेल.
Good afternoon. आपण इतिहास या सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये हा एक असणारा कॉमन विषय. बरेच जण आपण शाळा संपल्यानंतर इतिहासाचा अभ्यास आपण कधी केलेला नसतो. शाळेमध्ये सुद्धा मॉडर्न India किंवा आधुनिक भारताचा इतिहास, त्याच्यामध्ये आपला पूर्णपणे स्वातंत्र्य लढा ह्याचा अभ्यास आपण थोडाफार करत आलो आहे, प्रत्येक इयत्तेत शाळेत करत आलो आहे. त्याच्यानंतर अगदी ज्यांची आर्ट्स फॅकल्टी आहे असेच लोक फक्त इतिहास पुढे वाचतात किंवा त्याचा अभ्यास चालू ठेवतात. पण स्पर्धा परीक्षांमध्ये असणारा अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे History. ओके, इथे समोर Prelims म्हणजे जे ताईंनी आत्ता सांगितलं की सगळ्याची एंट्रन्स, कुठल्याही स्पर्धा परीक्षेची एंट्रन्स, त्याच्यामध्ये Prelims मध्ये हिस्ट्रीला खूप जास्त महत्त्व आहे. ठीक आहे, तर सुरुवात आपण एन्शंट India अशा U P S C oriented विषयाने करूया. एन्शंट India किंवा प्राचीन भारत हा कधी सुरू होतो तर स्टोन एज पासनं. एन्शंट India मध्ये स्टोन एज नंतर आपण हरप्पा संस्कृती ह्यांच्याकडे जातो. हडप्पा संस्कृती चा अभ्यास कर केल्यानंतर आपण आपल्याकडे वेदिक संस्कृती ह्याचाही अभ्यास आपल्याला ह्याच्यात करायचा असतो. त्यानंतर आपल्याकडे मौर्य काळ म्हणजे चंद्रगुप्त मौर्य आणि त्यानंतर मौर्य घराण्यातले सगळे पुढचे राजे, अशोक ज्याच्याबद्दल आपण खूप जास्ती प्रमाणात ऐकलेलं असतं. त्यानंतर येतात इंडो ग्रीक्स. इंडो ग्रीक्स, त्याच्यानंतर शक, कुशाण ह्या सगळ्या डायनॅस्टीजचा आपल्याला ह्याच्यामध्ये अभ्यास करायचा असतो. त्यापुढे येतं गुप्तयुग, गुप्ता एज ज्याला गोल्डन एज असंही म्हणतात, भारतातलं सुवर्णयुग, त्या काळ का काळाचा आपल्याला अभ्यास करायचा असतो. त्यापुढे हर्षवर्धनाचा काळ ज्याच्यामध्ये पुन्हा एकदा इथे हे झालं नॉर्थ India मध्ये, पण खाली डेक्कन आणि साऊथ India मध्ये त्यावेळेला राष्ट्रकूट त्यावेळेला होते. त्यानंतर साऊथ India मध्ये चोल हे त्या काळात असत. तर एन्शंट India मध्ये आपण येतो ते अगदी टर्किश आणि अरब इन्व्हेजन्स ह्यांच्यापर्यंत. त्याच्या पुढे येतं मिडिवेल India, मध्ययुगीन भारत. आता मध्ययुगीन भारत म्हणजे मी तुम्हाला सांगितलं तसं की अरब इन्व्हेजन्स किंवा टर्किश इन्व्हेजन्स. त्याच्या पुढे नंतर येतात ते म्हणजे मुख्यतः दिल्ली सुलतान्स. दिल्लीच्या पाच मोठी ती सुलतानांची घराणी होती, ज्याच्यात स्लेव डायनॅस्टी, त्याच्यानंतर स्लेव डायनॅस्टी, त्याच्यामध्ये रझिया सुलतान, इल्ततमिश, ह्या स कुतुबुद्दीन ऐबक ह्यांची ह्यांचं हे घराणं. त्यानंतर येतात तुगलक. तुगलकांनंतर म्हणजे मोहम्मद बिन तुगलक, फिरोज शहा तुगलक, ही सगळी घराणी आपल्याला दिल्ली सल्तनतमध्ये करायची असतात. त्याच्या पुढे येतो आपण मुघल, मुघल साम्राज्य आणि त्याच्यातले जे फाईव्ह ग्रेट मुघल्स ज्यांना म्हणतो त्यांचा पूर्ण कार्यकाळ हे मिडिवेल India मध्ये आपण शिकतो. त्याचबरोबर मिडिवेल India मध्ये आपल्याला अजून अभ्यास करायचा तो म्हणजे फक्त नॉर्थ India चा नाही तर साऊथ India चा पण, डेक्कन आणि साऊथ India. साऊथ India मध्ये त्यावेळेला चेर, चोल, पंड्य असे ही घराणी होऊन गेली, तर तीच आपल्याला पुढे शिकायची असतात. त्यामध्ये मग नंतर महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला सातवाहनांचा काळ येऊन जातो, राष्ट्रकूट येतात. राष्ट्रकूटांनंतर आपल्याला मराठ्यांचा जो पूर्ण इतिहास आहे तो पण ह्याच्यात आपल्याला अभ्यास करायचा असतो. पुढे असं करत आपण येतो ब्रिटिश साम्राज्याकडे, म्हणजे मॉडर्न आधुनिक भारत जिथे सुरू होतो तो साधारणतः आपण औरंगजेबचा मृत्यू सतराशे सात इथपासनं जर आपण बघायला गेलं तर मॉडर्न एज किंवा मॉडर्न India ची सुरुवात होते. ब्रिटिश कन्सॉलिडेशन म्हणजे ब्रिटिशांनी भारतावर कधी राज्य करायला सुरुवात केली किंवा प्रयत्न करायला सुरुवात केली तर ती म्हणजे सतराशे सत्तावन्न बॅटल ऑफ प्लासी पासनं, प्लासीचं युद्ध, त्यानंतर बक्सारचं युद्ध, असं करत करत एक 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 भाग जसं जसं ब्रिटिशांनी आपल्या का ताब्यात घेतला तो सगळा आपल्याला ह्याच्यात अभ्यासाचा अभ्यासायचा असतो. त्यानंतर ब्रिटिशांची राज्य ब्रिटिशांचं राज्य जेव्हा आपल्याला नको होतं, जेव्हा आपल्याला पहिला आपण जो उठाव केला तो म्हणजे अठराशे सत्तावन्नचा उठाव, एक एक्झॅक्टली हंड्रेड इयर्स नंतर जो होतो. त्यानंतर भारतामध्ये जो काळ आहे तो म्हणजे रिफॉर्मर्स, सोशल रिफॉर्म मुवमेंट, ती चळवळ सुरू होते आणि त्याचा पण आपल्याला अभ्यास करायचा आहे. ब्रह्मो समाज, आर्य समाज, त्याचबरोबर प्रार्थना समाज, अशा काही सामाजिक सुधारणा करणारे जे पर्सनॅलिटीज आपल्या इथे येऊन गेले त्यांचं कार्य आणि त्यांचा अभ्यास तो देखील आपल्याला इथे करावा लागतो. त्याच्या पुढे एक खूप महत्त्वाची घटना घडते आपल्या इंडियन history, मॉडर्न India मध्ये, ती म्हणजे एटीन एटी फाईव्ह अठराशे पंच्याऐंशीमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसची फॉर्मेशन आणि तिथून पुढे मग त्यांचा जो सगळं त्यांचं जे काम आहे, जहाल, मवाळ आणि त्याच्यानंतर सुरू होतं ते गांधीयुग. गांधीयुगामध्ये पुन्हा आपण नॉन कोऑपरेशन मुवमेंट म्हणजे असहकार चळवळ, त्याच्यानंतर सिव्हिल डिसोबिडियन्स मुवमेंट आणि क्विट India मुवमेंट हे मेजर ठळक मुद्दे आहेत. त्याचबरोबर History मध्ये मॉडर्न India चा अभ्यास करताना अनेक वेगवेगळे घटक येतात जे आपण पॉलिटिकल History मध्ये शिकत नसतो, पण Prelims च्या दृष्टीने इवन एम पी एस सीसाठी जे लोक तयारी करतायत त्यांच्यासाठी सुद्धा हा भारताचा इतिहास जर बघायचा असेल तर हा एवढा म्हणजे प्राचीन काळापासनं ते इंडिपेंडन्सपर्यंत असा असतो. एम पी एस सीचा अभ्यास करत असताना तुम्हाला महाराष्ट्रावरती जास्त फोकस करायचा असतो. महाराष्ट्राचं भारताच्या फ्रीडम स्ट्रगलला जे योगदान आहे ते आपण ह्याच्यामध्ये आपल्याला अभ्यास त्याचा समावेश करून घ्यायचा असतो. हे Prelims चं किंवा कुठल्याही एंट्रन्स एक्झामचं History चं स्वरूप असतं. आता आपण थोडंसं U P S C mains आणि M P S C mains ह्याच्यामध्ये डिटेल काय असतं ते जरा जाणून घेऊया. सगळ्यात पहिले तुम्हाला बुलेट पॉईंट दिसेल तो म्हणजे इंडियन कल्चर. ओके, तर हा U P S C Mains साठी हा जी एस वनमध्ये समाविष्ट असतो. तसंच एम पी एस सीमध्ये सुद्धा जी एस वनचा हा घटक असतो. जी एस म्हणजे जनरल स्टडीजचे पेपर्स. तसे चार असतात दोन्ही परीक्षांमध्ये, general studies one, general studies two, general studies three आणि जनरल स्टडीज फोर. तर त्यातला काही भाग हा History चा असतो. तर त्याच्यात सगळ्यात सुरुवातीला आपण आपल्यासमोर बघतोय इंडियन कल्चर. तर इंडियन कल्चर म्हणजे नेमका काय अभ्यास करायचा? इंडियन कल्चर म्हणजे अगदी आता आपण जे प्राचीन काळापासून बघितलं की प्राचीन काळापासनं ते आत्तापर्यंत त्याच्यातला आर्ट, आर्ट म्हणजे पेंटिंग्स, फॉर एक्झाम्पल भीमबेटकाच्या पेंटिंग्स, त्याच्यानंतर स्कल्पचर, मूर्तिकला, आपले जे खजुराहोची मंदिर आहेत किंवा इतर एन्शंट टेम्पल्स त्याच्यावरचं कार्विंग, हे स्कल्पचर्स. त्यानंतर येतं आर्किटेक्चर. आता हे एन्शंट किंवा प्राचीन काळामध्ये आर्किटेक्चर जे होतं ते जास्ती करून आपल्याला मंदिरांमध्ये बघायला मिळतं. एलोराचं कैलास मंदिर आपण डोळ्यासमोर आणून पहा, कोणार्कचं मंदिर आहे. की ही सगळी मंदिरं त्यांची आर्किटेक्चरची शैली ही आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्याची माहिती हवी असते, माहिती करून घ्यायची असते या परीक्षेसाठी. तुम्हाला ह्याच्यावरती एकदम डिटेलमध्ये जाऊन थीसिस नाही करायचं आहे, तुम्हाला ह्या सगळ्याची फक्त माहिती हवी आहे आणि ती तुम्हाला लिहिता आली पाहिजे. त्याच्या पुढचा भाग तो म्हणजे लिटरेचर, एन्शंट इंडियन लिटरेचर. तर त्याच्यात पण सेम असेल की तुम्हाला वेगवेगळे लिटरेचर, अर्थशास्त्र, मनुस्मृती, धर्मशास्त्र, ओके, हे सगळे. त्याच्यानंतर बाबरनामा, अकबरनामा ह्या सगळ्या गोष्टी माहिती हव्यात. ओके, तर ही माहिती करून आपल्याला इंडियन कल्चरमध्ये करायचे आहे. ह्याच्याबरोबर अजून एक मॉडर्न India शी जो कल्चरचा पार्ट जुळला जातो तो म्हणजे आत्ता आपण जे सण साजरे करतो किंवा आपण जे वेगवेगळ्या भारताच्या प्रांतामध्ये आपण म्हणतो India is a diverse country, okay, it is full of diversity. तर आपल्याला प्रत्येक प्रांतामधले काही सण असतात, काही त्यांचे काही वेगवेगळ्या पद्धती असतात, तर त्या आपल्याला ह्याच्यामध्ये जाणून घ्यायच्या असतात, माहिती करून घ्यायच्या असतात. त्यांचे पण आत्ताचे नृत्य प्रकार ज्याला प्रकार ज्याला आपण फोक डान्स असं म्हणतो, फोक असतं, क्लासिकल म्युझिक काय आहे, क्लासिकल डान्स काय आहे, हे सगळं देखील आपल्याला इंडियन कल्चरचा पार्ट म्हणून आणि एक U P S C किंवा M P S C aspirant म्हणून तुम्हाला बेसिक ह्याची माहिती असलीच पाहिजे, अशा दृष्टीने आपण ह्याचा अभ्यास करायचा असतो. त्याच्यानंतर मॉडर्न इंडियन History असा जर तुम्हाला कंपोनेंट दिसेल तर तो Prelims चाच पण थोडासा अजून एक्स्ट्रा डिटेलमध्ये तुम्हाला ह्याचा अभ्यास करायचा असतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय की दोन पार्ट्स आहेत. एक म्हणजे फ्रीडम स्ट्रगल, फ्रीडम स्ट्रगल म्हणजे आपला स्वातंत्र्य लढा संपूर्णपणे, आणि दुसरा जो आहे तो म्हणजे post independence India. Post independence India आपण शाळेत जेव्हा शिकतो तेव्हा फार फार तर आपण रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट्स म्हणजे हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ह्यांचं रिऑर्गनायझेशन कसं झालं, गोवा मुक्ती संग्राम कसा झाला आणि इथपर्यंत आपला अभ्यास थांबतो. पण पोस्ट इंडिपेंडन्स India हे तिथे संपत नाही. पोस्ट इंडिपेंडन्स India ह्या सगळ्या त्याच्या पुढच्या गोष्टी आहेत. इकॉनॉमिक प्लॅनिंग म्हणजे काय, फाईव्ह इयर प्लान्स, त्याच्यानंतर आपले झालेले वेगवेगळे युद्ध, बासष्टमधलं चायनाबरोबरचं युद्ध, एकाहत्तरमधलं पाकिस्तानचं युद्ध, बांगलादेश मुक्ती संग्राम आणि तिथनं पुढे सगळे भारताचे आत्तापर्यंतचे सगळे टप्पे will फॉ come under post independence India. तर ह्याचा अभ्यास पण आपल्याला Mains साठी दोन्ही M P S C आणि U P S C त्याच्यासाठी करावा लागतो. त्याच्या खालती तुम्हाला दिसतंय वर्ल्ड History. तर world history M P S सीवाल्यांनी करायचं का, तर माहितीसाठी जरूर करा, पण वर्ल्ड History हा कंपोनंट हा basically U P S C Mains चा भाग आहे. तर वर्ल्ड History म्हणजे आता जसं आपण प्राचीन आणि असं सगळं करत यायचं आहे तर तसं नाही आहे. वर्ल्ड हिस्ट्रीचा सिलेबस खूप इंटरेस्टिंग आहे आणि तो वेल डिफाईन्ड आहे U P S सीच्या सिलेबसमध्ये. Middle of the eighteen century म्हणजे सतराशे पन्नासपासनं जगात घडत असणाऱ्या ठळक घडामोडी. फॉर एक्झाम्पल स सेवन्टीन सेवन्टी सिक्सचं अमेरिकन रेव्होल्युशन, त्याच्यानंतर सेवन्टीन एटी नाईनमध्ये झालं फ्रेंच रेव्होल्युशन, सेव एटीन सेवन्टीज एटीजमध्ये फॉर्मेशन ऑफ जर्मनी, इटली ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर आपण येतो विसाव्या शतकात, विसाव्या शतकातली दोन मेजर युद्ध, वर्ल्ड वॉर्स, ओके, ही करायची असतात. वर्ल्ड वॉर्स नंतर येतं कोल्ड वॉर, मग आपली भारताची त्याच्यातली नॉन अलाइनमेंट मुवमेंट, ओके, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अभ्यास करायच्या असतात.
तुम्हाला सगळ्यात खालती दिसेल सोशल रिफॉर्मर्स. हा एस्पेशली एम पी एस सीच्या History पार्टमधला एक खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एम पी एस सी Mains मध्ये सोळा सोशल रिफॉर्मर्स, समाजसुधारकांची लिस्ट दिली आहे, त्यांच्याबद्दल तुम्हाला जास्तीत जास्त जाणून घ्यायचं आहे. फक्त आश्चर्याची गोष्ट अशी आहे की ह्या सोळा नावांमध्ये एकही स्त्री सोशल समाजसुधारक ह्यांचा उल्लेख नाही. तर आता का नाही ह्याच्यावरती आपण काही भाष्य करू शकत नाही, बट नाही आहे. पण मग त्यांचा अभ्यास करायचा नाही का? तर करायचा, आपल्या माहितीत ते असायला हवं, कारण की त्याचा उपयोग आपल्याला पुढेही होणार आहे. ही जी समोर दिसतीये तुम्हाला ही एक साधारण बुकलिस्ट आहे. तुम्हाला डिटेल्ड बुकलिस्ट हवी असेल तर ती आपल्या Chanakya Mandal च्या वेबसाईटवर तुम्हाला इझिली मिळून जाईल. एन्शंटसाठी वाचण्याची काही पुस्तकं, ही नावं जरी इंग्लिशमध्ये असली तरी ह्यांचे सगळ्यांचे मराठी अनुवाद उपलब्ध आहेत आणि तीच पुस्तकं मराठीचा किंवा एम पी एस सीचा अभ्यास करण्यासाठी देखील वापरली जाऊ शकतात. एन्शंटसाठी आर एस शर्मा, मिडिव्हलसाठी सतीश चंद्र, मॉडर्नसाठी बिपिन चंद्र, पोस्ट इंडिपेंडन्स India साठी पण ब्रिट बिपिन बिपिन चंद्रांचं एक पुस्तक आहे, रामचंद्र गुहा, वर्ल्ड History साठी अर्जुन देव. ह्या सगळ्यांच्या आधी in fact the most important thing is N C R Ts. Okay, N C R टीची अकरावी बारावीची पुस्तकं ही खूप महत्त्वाची आहेत, ही वाचलीच गेली पाहिजे, they are compulsory reading. Okay, आणि ह्या सगळ्या एन सी आर टीजचे मराठीत देखील ट्रान्सलेशन्स उपलब्ध आहेत, तर मग तोही म्हणजे तिथूनही आपण अभ्यास करू शकतो History चा. पुन्हा धर्माधिकारी सरांच्या लेक्चर सिरीज आहेत, आधुनिक भारताचा इतिहास, जो स्पेसिफिकली आपला इंडिपेंडन्स, फ्रीडम स्ट्रगल ह्याच्यावरची ही व्याख्यानमाला आहे. त्याच्यानंतर सुवर्णयुगांच्या स्वप्नांसाठी, हे पोस्ट इंडिपेंडन्स जे मी तुम्हाला आता सांगत होते, स्वातंत्र्य उत्तर काळ, तर त्याचा तेही तुम्हाला मार्गदर्शक ठरू शकेल. अवघे विश्वाची माझे घरं हे महाराष्ट्राचा इतिहास जाणून घेण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. त्यानंतर मी मगाशी म्हटलं तसं एन सी आर टीज हे मस्ट रीड आहेत आणि एम पी एस सी करता महाराष्ट्र स्टेट बोर्डाची पुस्तकं, विशेषतः History साठी महाराष्ट्र स्टेट बोर्डाचं अकरावीचं पुस्तक. आता हे असं नाही आहे की हेच वाचलं तर माझी परीक्षा क्लिअर होते, पण हे कंपल्सरी रीडिंग आहे. ओके, इथे आपण थोडंसं वेगळं वळण घेतोय, ते म्हणजे how to study current events. Okay, current events हा सगळ्या स्पर्धा परीक्षांमधला अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि तुमची करंट इव्हेंट्सवरती एकदा ग्रिप आली की तुम्ही ते कॉन्फिडेंटली पुढे त्याचा अभ्यास करू शकता आणि परीक्षांमध्ये एस्पेशली मुख्य परीक्षा आणि Interview ह्याच्यामध्ये तुम्हाला करंट इव्हेंट्सचा फायदा होतो.
तर करंट इव्हेंट्स तुम्हाला जनरल आपण कुठनं करायचं आहे, तर आपल्यासमोर न्यूजपेपर्स, जे यू पी एस सीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी the Hindu, Indian express हे न्यूजपेपर्स मस्ट रीड आहेत. त्याच्यानंतर इंटरनॅशनल अफेअर्ससाठी एशियन एज हा पेपर देखील एक चांगला पेपर आहे. मराठीमध्ये लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, सकाळ आणि त्याचबरोबर आपलं चाणक्याचं स्वतंत्र नागरिक म्हणून जे साप्ताहिक आहे ते तुम्ही रेफर करू शकता. आणि करंट इव्हेंट्सवरती ग्रिप येण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टींमधनं तुमचा अभ्यास करावा लागेल. न्यूज चॅनल्स वेगवेगळी, लोकसभा T V, Rajya Sabha T V, D D News. D D News, believe it or not, it is one of the a very important source ज्याच्यातनं तुम्ही हे वाचन करू शकता. Magazines like India Today, Frontline, गव्हर्नमेंटच्या काही मॅगझिन्स आहेत, योजना, कुरुक्षेत्र, ई पी डब्ल्यू जे म्हणजे Economics and Political Weekly, okay, ह्याच्यातनं तुम्ही हे वाचू शकता. इंटरनेटचा खूप जास्त वापर करा. इंटरनेटचा वापर, कारण की इंटरनेटवर गोष्टी खूप तुम्हाला पटापट आणि अपडेटेड मिळत असतात, तर इंटरनेट, त्याचबरोबर गव्हर्नमेंट वेबसाईट्सचा वापर तुम्ही करू शकता. गव्हर्नमेंट वेबसाईट्स, स्कीम्स, योजना ह्या सगळ्यांसाठी गव्हर्नमेंटच्या त्या त्या मिनिस्ट्रीच्या वेबसाईट्स असतात, तर त्याचा तुम्ही नक्कीच उपयोग करून घ्या. जाता जाता काही मुद्दे, आता सगळंच आपल्याला इथे बोलायला वेळ नाही. How to make notes, तर नोट्स बनवताना जनरली तुम्ही ते सिलेबसशी जर लिंक करत गेलात, बेस्ट एक्झाम्पल तुम्हाला मी सांगू शकते, वीसशे पंधरा ह्याला आता दुसऱ्या महायुद्धाला सत्तर वर्ष पूर्ण झाली, तर अभ्यास करताना तुम्ही तशा त्या प्रकारच्या नोट्स काढा, ओके, की संभाव्य प्रश्नामध्ये दुसऱ्या महायुद्धाशी रिलेटेड काहीतरी क्वेश्चन येऊ शकतो. हे फक्त एक एक्झाम्पल झालं. सो तुम्ही हे रिलेट करत राहा, तुमच्या स्वतःच्या नोट्स करा, कंपोनंट वाईज त्या डिवाईड करा, okay, issue wise notes divide करा. एक इश्यू समजा आहे से महाराष्ट्रातला दुष्काळ, तर मग त्याच्या तुमच्याकडे रोज बातम्या येत असतात, तर ते वेगवेगळ्या पानांवरती तुम्ही करायला सुरुवात करा. तुमच्या स्वतःच्या हँड रिटन नोट्स ह्या सगळ्या सोर्सेसमधनं तयार केल्यात तर परीक्षेच्या आधी त्याचा खूप जास्त फायदा होऊ शकतो. ओपिनियन फॉर्म्स कर फॉर्म करायला शिका. म्हणजे हे मी वाचलं, हे मी वाचलं आणि आता मला माहिती आहे सगळं, पण जे सगळ्यात जास्ती मॅटर करतं ते म्हणजे तुमचं ओपिनियन, तुमचं त्या बाबतीतलं मत काय आहे. तुम्हाला प्रश्न पण तसेच विचारतात, तुमचं त्या बाबतीतलं मत काय. तर ह्यांनी हे सांगितलं, त्यांनी ते सांगितलं, प्राईम मिनिस्टर असं म्हणतात, पण तुम्हाला काय वाटतं हे मॅटर करतं. आणि ह्या सगळ्यासाठी तुम्हाला तुमच्या नोट्स खूप जास्ती हेल्प करू शकतात. आणि लास्टचा माझा जो मुद्दा आहे तो म्हणजे ह्या सगळ्या नोट्स बनवल्यानंतर त्याचं रिव्हिजन करणं खूप जास्ती गरजेचं आहे. आपण नुसत्या नोट्स करतो करतो करतो, पण त्याच्यानंतर जर तुम्ही वाचलंच नाहीत तर मग त्याचा काही उपयोग नाही. ओके, सो अभ्यास करा. इथून पुढे पुढच्या स्लाइड्स आपल्याला सुयोग बेंद्रे हे बोलतील.